नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत ज्युनियर असोसिएट क्लर्क या पदांची भरती त्यांना करायची आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 17 डिसेंबर 2024 पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 जानेवारी 2025 राहणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारे जे आहे इंटर सर्कल ट्रान्सफर किंवा इंटर स्टेट ट्रान्सफर यामध्ये होणार नाही. त्यामुळे जे काही आहे व्हॅकन्सीजची डिटेल्स तुम्हाला यामध्ये चेकआउट करूनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये तुमचे प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जे आहे ही फेब्रुवारी 2025ला कंडक्ट केली जाईल आणि मेन्स एक्झामिनेशन मार्च किंवा एप्रिल 2025मध्ये आयोजित केली जाऊ शकते. यामध्ये जे आहे व्हॅकन्सीजची डिटेल्स त्यांनी खाली दिलेली आहे. राज्यनिहाय जे आहे एकूण व्हॅकन्सीजची डिटेल्स त्यांनी यामध्ये दिलेली आहे. कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही किती जागा आहे ते यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर एकूण 1163 वॅकन्सी आहे आणि गोवा राज्यासाठी 20 वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहेत. अशा प्रकारे जे आहे यामध्ये जर पूर्ण विचार केला भारताचा तर यामध्ये 13,735 जागा त्यांनी काढलेल्या आहेत. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे OBC candidate जे आहे त्यांच्याकडे नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट जे आहे असणे गरजेचं आहे. यामध्ये तरच त्यांना जे आहे OBC कॅटेगरीचा लाभ दिला जाईल अशा प्रकारे त्यांनी इथे दिलेलं आहे. हे सर्टिफिकेट जे आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये त्यांना पाहिजे, अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर EWS सर्टिफिकेटसाठी सुद्धा दिलेलं आहे की त्यांचं जे आहे हे 2024-25पर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आणखी इथे डिटेल्स काही दिलेली आहे तर एज लिमिटचे डिटेल्स दिलेले आहे मित्रांनो. एज लिमिट जर बघितली तर दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी तुमचं वय हे कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, OBCसाठी 3 वर्ष, PWDसाठी मिनिमम 10 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. हे झाल्यानंतर जे आहे मित्रांनो, यामध्ये जे आहे त्यांनी दिलेलं आहे की इसेन्शियल अकॅडमिक क्वालिफिकेशन, तर शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे. यामध्ये 31 डिसेंबर 2024 रोजी जे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणतेही शाखेतील जे आहे तुमची डिग्री असली तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. यामध्ये आणखी त्यांनी दिलेलं आहे की ज्या उमेदवारांचे फायनल इयर किंवा सेमिस्टरचे रिझल्ट लागायचे आहे आणि ते ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला आहेत तर मित्रांनो असे उमेदवार अर्ज करू शकतात, परंतु त्यांचा जो काही फायनल इयरचा निकाल आहे हा 31 डिसेंबर 2024पर्यंत जो आहे जाहीर झालेला असला पाहिजे, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
यानंतर जे आहे आणखी इन्फॉर्मेशन जे आहे मित्रांनो ती त्यांनी खाली दिलेली आहे, तर आपण खाली जाऊया. तर येथे जे आहे जे काही स्टेट किंवा UT जे आहे त्यानुसार जे आहे लँग्वेज त्यांनी दिलेली आहे एक्झामची. तर यामध्ये महाराष्ट्रासाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर इंग्रजी, हिंदी आणि मराठी या भाषेमध्ये तुम्हाला पेपर देता येणार आहे. यामध्ये सिलेक्शन प्रोसेसमध्ये जे आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशनचे जो काही पॅटर्न आहे तो ॲज युज्युअल आहे. इंग्लिश 30 मार्क्स, न्यूमरिकल ॲबिलिटी 35 आणि रिझनिंग ॲबिलिटीचे 35 प्रश्न तुम्हाला प्रिलिमिनरीला विचारले जातील. त्यानंतर मेन्सचा सिलेबस त्याने दिलेला आहे. यानंतर जे आहे येथे खाली दिलेलं आहे की मित्रांनो प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जे आहे फेब्रुवारी 2025ला कंडक्ट केली जाईल. प्रिलिमिनरी एक्झामिनेशनसाठी जे आहे हॉल तिकीट जे आहे तुमच्या एक्झाम डेटच्या 10 दिवसाआधी जाहीर केले जातील, अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. पे स्केल जर बघितलं मित्रांनो तर बेसिक पे जो आहे हा 26,730 रुपये इतका तुम्हाला दिला जाईल स्टार्टिंगला आणि यानंतर प्रोबेशन पिरियड जो आहे तो तुमचा 6 महिन्या कालावधीचा राहील, अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. यानंतर एक्झाम फी जर बघितली तर SC, ST आणि दिव्यांग उमेदवार तसेच एक्स सर्व्हिसमॅन तसेच डिसेबल्ड एक्स सर्व्हिसमॅनसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. यामध्ये जनरल, OBC आणि EWSसाठी 750 रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये गाईडलाईन्स फॉर फिलिंग ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये हँड रिटन डिक्लरेशनचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. ह्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला त्यामध्ये जे आहे डिटेल्स फिलअप करणे गरजेचं राहील, अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. तर हे जे आहे तुम्ही येथे बघू शकता, अशा प्रकारे जे आहे नोटीस त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये एक्झाम सेंटरची इन्फॉर्मेशन दिली आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणी जे आहे मेन्स एक्झामिनेशन आणि प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जे आहे ही कंडक्ट केली जाईल. तर यामध्ये जे आहे बेसिक इन्फॉर्मेशन दिली आहे, डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, काय लागते, तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही नोटीस डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.